एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतलं नाईट लाईफ अखेर येत्या 26 जानेवारीपासून अंमलात येणार आहे. येत्या 26 तारखेपासून विशिष्ट भागांमध्ये हॉटेल्स, पब्स आणि मल्टिप्लेक्स 24 तास सुरू राहणार असून नरीमन पॉईंट, कालाघोडा, बीकेसी आणि रहिवासी इमारती नसलेले मिल कंपाऊंड्समध्ये नाईट लाईफचा प्रयोग करण्यात येणार आहे. त्यामुळे आस्थापना 24 तास सुरू ठेवणं बंधनकारक नसून तो चॉईस मालकाचा असणार आहे.
काल CP साहेब आणि MC साहेब आणि आमची सगळ्यांची बैठक झाली. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्या गेटेड कम्युनिटीमध्ये, म्हणजे जिथे जिथे मॉल्स आणि मिल कंपाऊंड्स आहेत तिथे, आज जिथे रहिवासी नाही आहेत तिथे सगळ्या इटरीजना, थिएटर्सना, दुकानांना आपण 24 तास खुलं राहण्याची संधी दिलेली आहे. म्हणजे आपण एन्फोर्स नाही करत आहोत, आपण एनेबल करत आहोत. ज्यांना 24 तास ठेवायचं उघडं 24 तास ठेवू शकतात, ज्यांना 3 तास ठेवायचं 3 तास ठेवू शकतात.
हा निर्णय झालाय, अंमलबजावणी कधी होणार आहे? आपण शासन निर्णय.
आता अंमलबजावणी आपण 26 तारखेपासून ट्रायल रन सुरू करतोय.
एक ट्रायल बेसिसवर ते करतायत, तो यशस्वी होईल, माझ्या मनापासून शुभेच्छा. कारण का मी अनेक वर्ष परदेशात राहिलेले आहे. इंटरनॅशनल शहरांमध्ये अनेक ठिकाणी अशा गोष्टी होतात आणि त्याला टुरिझमला उपयोग होतो, वेल्थ जनरेशन होतं, लोकांना हाताला काम मिळतं 3 शिफ्ट्समध्ये आणि पोलिसांची मदत घेऊन त्यांना कुठलाही लोड येणार नाही आणि त्याच्यातून जर नोकऱ्या जनरेट आणि ऑपॉर्च्युनिटीज जनरेट होणार असतील तर त्याचा मी मनापासून स्वागत करते. मुंबई एक इंटरनॅशनल सिटी आहे आणि त्याच्यात या सुविधा होणार असतील ते आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि पत्रकारांसाठी जास्त, कारण का तुम्ही रात्री अवरात्री फिरत असता रस्त्यावर, तुम्हाला जर जेव्हा अशी बंदी असतात तेव्हा घरी जाताना अंडा पाव पण भुर्जी पण मिळत नाही, माहिती आहे मला.
नाही, पण भाजप असं म्हणायला लागली की आम्ही ह्याला विरोध करू आणि हे चुकीचं आहे.
भाजपचा विरोध त्याचा मी स्वागत करते. पुढचे अनेक वर्ष आम्ही सत्तेत आहोत. आमचं एक दिलदार सरकार आहे, आमचं दडपशाहीचं सरकार नाही. भाजपने आमच्या प्रत्येक निर्णयाचा जरूर विरोध करावा, मी त्याचा मनापासून स्वागत करते.
बात तो मैं ये कहूंगा कि प्राथमिकता यानी ये कितने लोग नाइट क्लब में, कितने लोग और कौन से लोग जाते हैं, तो upper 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 middle class के लोग। ये कोई ठाकरे सरकार ये सोचते हो कि वड़ा पाव खाने वाला रात को 2 बजे स्टेशन वड़ा पाव या भेलपुरी या पाव भाजी खाने वाले जाने वाले हैं तो हमें मूर्ख न समझे। अगर उनको ये रिच क्लास के कुछ लोग वो जो रात को 2 बजे जो नाइट बार में जाते हैं वो ठाकरे परिवार की प्राथमिकता है, तो महाराष्ट्र कैसा, महाराष्ट्र का क्या होगा?